छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिरातील मोठमोठाले बारूदखाने पेटवून देण्याची गुप्त मोहीम आखली. या मोहिमेत त्यांनी कोंडाजी बाबांसह 11 मावळ्यांना जंजिऱ्यात पाठवले. कोंडाजी बाबांसह 11 मावळे जंजिऱ्याला जाऊन खूप अवधी झाला होता. शंभूराजे ती मोहीम यशस्वी होण्याची वाट पाहत होते. एके दिवशी राजे आपल्या सहकाऱ्यांसमवेत सकाळच्या कोवळ्या उन्हात बसले होते. मध्येच त्यांची नजर त्या जलदुर्गाकडे वळायची, तर कधी ते त्या उंच डोंगरावरच्या उजव्या तळाशी असलेल्या छोट्याशा खाडीकडे पाहायचे. वार्तालाप सुरू असताच राजांची नजर खाली पायथ्याजवळ असलेल्या खाडीकडे वळाली. तिथे कसली तरी गडबड उडाली होती. 8-10 मावळे दुसऱ्या एका मावळ्याशी हुज्जत घालत होते. तिथे एक जखमी मावळा आला होता. त्याच्या काखेत तरकडेची कसलीची गुंडाळी होती आणि त्याची वाट रोखण्यासाठी सैनिकांशी तो मोठ्याने हुज्जत घालत होता. त्याला राजांना भेटायचं होतं. तो ती गुंडाळी घेऊन पुढे जात होता, परंतु मावळे त्याला अडवत होते. कोणी वाट सोडायला तयार नाहीये हे लक्षात येताच तो मावळा भयभीत झाला, ओरडू लागला, नका रे अडवू बाबा माझी वाट, फक्त एकदाच, फक्त एकदाच भेटू द्या राजांना. खालचा गोंधळ ऐकून राजांनी त्या सैनिकाला हाक दिली, सोडा रे त्याची वाट, या घेऊन त्याला आमच्याकडे. आता ही कोणती नवीन भानगड उद्भवली हे कोणाच्याच लक्षात येईना. तेवढ्यात लांब लांब टांगा टाकत वाटेतली ती उभी दरड चढून तो मावळा जलदीने राजांपुढे दाखल झाला. त्या मावळ्याच्या डोळ्यात उतरलेली अमावास्या पाहून शंभूराजांच्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. त्या गड्याने राजांना झटकन मुजरा केला आणि आपल्या बगलेतील पोत्याची गुंडाळी शंभूराजांच्या पायाजवळ ठेवली. महाराजांनी खूण कळताच त्या इस्माने ती गुंडाळी सोडली. डोळ्यासमोरचे दृश्य पाहता सर्वांना घाम फुटला. त्या गुंडाळीत कोणाचे तरी अर्धवट जळलेले मुंडके होते. ते भयानक दृश्य पाहून सारे थक्क झाले. तो मावळा शंभूराजांच्या पायावर कोसळला. मोठ्याने आक्रोश करत बोलला, ही मुंडी कोंडाजी बाबांचीच आहे. ते अर्धवट जळालेले मुंडके पाहून राजे तिथेच खाली गुडघ्यावर बसले. पालखीतील एखाद्या देवाची मूर्ती पुजाऱ्याने काढून मोठ्या भक्तिभावाने भक्ती करावी तसे त्यांनी कोंडाजींचे मुंडके अगदी अलगदपणे आपल्या हातावर घेतले. राजे दैवानं आणि देवानं अजून थोडी खैर केली असती तर काल रात्री जंजिऱ्यावरचे सर्वच्या सर्व बारूदखाने धडाधड पेटले असते. आसमानात उडणाऱ्या ज्वालाग्नींनी काल रात्रीच आपल्याला मुजरा केला असता. गेल्या 14 महिन्यात आम्ही 12 जणांनी आमच्या हेतूबद्दल कोणालाही कसभरही शंका येऊ दिली नाही. ते सिद्धी बंधू आणि त्याचे दुष्ट लष्कर सारे काळसर्प बेसावध होते. कोंडाजींनी आपल्याशी मोठा झगडा करून आल्याची खूप बतावणी केली. वर ते पट्टीचे बहुरूपी सिद्धीचा तर त्यांच्यावर विश्वास होता. कोंडाजी बाबांवर खुश होऊन स्वतःवर मोहब्बत करणाऱ्या दिलरुबा नावाच्या सुंदर इराणी रखीला कासमान कोंडाजी बाबांना पेश केली होती.
त्या बाईचाही बाबांवर खूप जीव होता. कोंडाजी आणि आम्ही त्यांचे 11 साथीदार जंजिऱ्याच्या काळाचा पोलादी लगदा पोखरून आत कशासाठी घुसलोत याचा त्या बाईलाही गेल्या महिन्यांपर्यंत ठाव ठिकाणा नव्हता. काल रात्रीपर्यंत आमचं नियोजन एकदम नामी होतं. जंजिऱ्यावरचे 8 मोठाले बारूदखाने एकाच वेळी कोणी आणि कसे आग लावून उडवायचे याची सारी तयारी झाली होती. तिथल्या काही मोजक्या मंडळींनाही भरपूर द्रव्य देऊन बाबांनी आपल्या कटात ओढलं होतं. कालच्या रात्रीत सगळी कोठारं एकत्रित पेटवायचा मुहूर्त होता. किल्ल्याच्या मागच्या दरवाजाजवळ पाण्यात एक पडावही तयार होतं. कामगिरी फत्ते झाली की दैवाच्यानं जे जगतील वाचतील त्यांनी मागच्या दरवाजानं धूम ठोकायची, पडावात बसून आपल्याकडे निघून यायचं होतं. पण ऐनवेळी दिलरुबा मागं राहायला तयार होईना. मुझे भी तुम्हारे मुल्क में ले चलो अशी विनवण्या करू लागली. दिलरुबाला आपल्यासोबत घेऊन यायचं हे कोंडाजी बाबांनी ठरवलं. पण तिची झायरा नावाची आवडती दासी होती. तिच्याशिवाय दिलरुबा पाण्याचा घोटही घेत नसे. म्हणून त्या दासीला आपल्यासोबत घेण्याचा निर्णय दिलरुबानं अगदी शेवटी घेतला. बारूदखान्याला आगी लावण्याच्या एक तास आधी आम्ही कुठं जाणार आहोत हे भाबड्या दिलरुबानं जायराला सांगितलं. तेव्हा मी अशी जाते आणि माझे कपडे घेऊन येते म्हणून जायरा बाहेर गेली. ती जी गेली ती सरळ सिद्धी खैरतच्या महालात घुसली. दासीकडून बगावतीची खबर लागताच किल्ल्यावर धोक्याची घंटा वाजू लागली. एका वेळी आगी मोहळाची पोकळी फुटावी तसे 2-3 हजार सिद्धी सैनिक आम्हा 12 जणांच्या पाठीशी लागले. आम्हापैकी तिघांनी बुरुजावरून खाली उड्या मारल्या. दोघांचा तिथल्याच खडकावर आपटून तिथेच चक्काचूर झाला. कोंडाजीसह 8 जणांना एका ओळीत उभं केलं आणि समशेरीनं सर्वांची मुंडकी कचाकच उडवले गेले. दिलरुबाचा गळा तर सर्वात आधी कासमनं चिरला. सुदैवानं पळता पळता भिंतीच्या एका कप्प्यातील आडोशाची जागा मला सापडली म्हणून मी वाचलो. आपल्या सर्व बहादरांचे मुंडके कासमच्या सैन्याने धरून मागे ओढत आणले. मागच्या दरवाजाच्या समुद्रकाठी लाकडे पेटवली गेली आणि त्या ज्वालेत सारी मुंडके फेकली गेली. ते सैन्य विजयाच्या नशेत नाचत आत बालेकिल्ल्यात निघून गेले. त्या धुंदेत त्याच्या पाठीमागचा पारा ढिल्ला पडला तेव्हा तटावरून गेलेल्या एका रानवेलींच्या आधाराने मी कसाबसा सरपडत खाली उतरलो. तिथेच त्या जाळात कोंडाजी बाबांचं अर्धवट जळालेलं मुंडकं मला दिसलं. त्या मुंडीनंच माझ्या फाटक्या अंगात बळ दिलं. ती कहाणी ऐकता ऐकता सर्वांचे काळीज फाटून गेले.